सावधान शेतकरी बंधूंनो, ऊस रोप बियाणात होते फसवणूक. फाउंडेशन बियाणांच्या नावाखाली खोडवा निडवा ऊस पुरवठा. साखरेतील काळे बोके नेहमी शेतकऱ्यांना दमछाक करीत असतात. तसेच आता सर्वत्र सुरू असणाऱ्या ऊस रोपवाटिकेच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांची फसवणूक होतीये. फाउंडेशन ऊस रोप बियाणांच्या नावाखाली खोडवा ऊस निडवा ऊस पुरवठा होतोय. यातून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होत असून रोप लागण केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच ऊसाची रोपे करपू लागली असल्याचं चित्र सध्या शिरोळ हातकणंगले तालुक्यात दिसून येतंय. ऊसाचे आगर म्हणून शिरोळ हातकणंगले तालुक्याला पाहिलं जातं. या दोन तालुक्यात 5 साखर कारखाने व काही जॉगरी कारखाने आहेत. शिवाय पंचगंगा, दूधगंगा, कृष्णा, वारणा व वेदगंगा या नद्या शिरोळ हातकणंगले दोन्ही तालुक्यातून वाहतात. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती केली जाते. शेतकरी पैसे मिळवून देणारे पीक म्हणून ऊसाला पसंती देतात. पण सध्या शेतकऱ्यांची ऊस रोप लागणीच्या माध्यमातून मोठी फसवणूक होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. शिरोळ हातकणंगले तालुक्यातील शिवनाकवाडी, शिरदवाड, जांभळी, अब्दुललाट, हरोली, नांदणी, कोंडिग्रे, तमदलगे, यड्राव, निमशिरगाव, आळते, खोची, हातकणंगले, तारदाळ, खोतवाडी यासह इतर गावांमध्ये मोठ्या प्रमाणात ऊस रोपवाटिका आहेत. या रोपवाटिकांमध्ये बहुतांशी चांगल्या दर्जाचा ऊस पुरवठा होत असला तरी सध्या केवळ जादा नफा आणि कमी दरात ऊस खरेदी यामुळे रोपवाटिका धारक हे खोडवा निडवा ऊस खरेदी करून त्याची रोपे तयार केली जात आहेत. ऊसाचे रोप जरी लागणीसारखे दिसत असले तरी शेतामध्ये लागण केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच त्याचे मूळ कुजणे सुरळीमर दिसून येते. फाउंडेशन रोपांच्या नावाखाली खोडवा निडवा ऊसाचा पुरवठा केल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीस सामोरं जावं लागतंय. त्यामुळे शेतकऱ्यांचे हित जोपासण्यासाठी आता कृषी खात्यानं गैरकृत्य करणाऱ्या ऊस रोपवाटिका धारकांना जरब बसवावी अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.